नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, एकवीस जुलै वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी गुरुपौर्णिमा. चातुर्मासातील पहिला मोठा सण म्हणून गुरुपौर्णिमेकडे वळला जातो. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. व्यास हे सर्व गुरूंचे गुरु, परमगुरूचे परमगुरु. व्यासांनी आपल्याला म्हणजेच आपल्या भारतवर्षाला, आपल्या भारतीय संस्कृतीला खूप काही दिले होते. महर्षी व्यासांनी या दिवशी पृथ्वीवर जन्म घेतला होता अशी लोकमान्यता प्रचलित आहे. तसेच व्यासांचे स्मरण करण्यासाठी व्यासपौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी आपल्या आई वडिलांची सेवा आवर्जून करावी आणि श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत तर त्यांची सेवा आवर्जून करावी. मंदिरामध्ये लाडू, बुंदीचे लाडू दान आवर्जून करावे. या अत्यंत शुभ दिवशी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करावी. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपले जे गुरुबळ आहे ते प्रबळ होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये संकट विघ्न येत असेल तर ते कमी होऊन आपली भरभरून प्रगती होईल. आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न एका पाठोपाठ येत असेल व आपले कोणतेही काम होत नाही, आपल्याला शत्रुपीडा लागलेली आहे किंवा आपण शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये मागे आहोत, आपल्याला आपल्या घरामध्ये जे मुले आहे, मुलगी आहे त्यांचे योग्य ठिकाणी लग्न कार्य जुळत नाही, त्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावशाली हा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. रविवार एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढ गुरुपौर्णिमा आहे. या दिवसापासून संन्यासी जनांचा चातुर्मास चालू होतो. निष्ठावान शिष्य आणि आदर्श गुरु यांचे परस्पराशी असलेले नाते अन्य मंडळींना कळणारे नसते. शिष्याला आपला गुरु हा देवाहूनही श्रेष्ठ असतो, तर शिष्याला भवसागरातून पहिलं तीर नेण्याची शक्यता फक्त श्री गुरुपाशीच असते. दिवशी गुरुपूजन केले जाते आणि त्यांना आध्यात्मिक महत्त्व आहे. गुरुबद्दल बोलावे तेवढे, सांगावे तेवढे कमीच आहे. श्री गुरुचे सतत स्मरण, गुरुने दिलेल्या नामाचा सदा सर्व काळ जप आणि त्यांची आज्ञाप्रमाण मानून मनापासून आचरण करावे. गुरुचरित्रात या ग्रंथाचा श्री गुरुच्या लीलाचे वर्णन असले तरीही गुरुच्या ध्यानाचे, सेवेचे, भावाचे, पूजनाचे महत्त्व सांगितलेले आहे. कलीने ब्रह्मदेवांना प्रश्न केला होता की गुरु या शब्दाचा अर्थ काय आहे, तेव्हा ब्राह्मणाने सांगितला की ग कार म्हणजे सिद्ध होय, र कार म्हणजे पापाचे दहन करणारा, उकार म्हणजे विष्णूचे अव्यक्त रूप. गुरु हाच ब्रह्मा विष्णू महेश आहे, हे त्यांचे त्रिगुणात्मक रूप आहे. या पलीकडे जे परब्रह्मतत्व आहे ते जाणण्याआधी गुरुचा आश्रय घ्यावा लागतो. ईश्वर जरी प्रसन्न झाला तरी त्याला ओळखणारा गुरुच असतो व गुरु स्वतः प्रसन्न झाला तर ईश्वर आपल्या अधीन होत असतो. म्हणून आपण अत्यंत शुभ दिवशी गुरु ज्यांना तुम्ही मानलेला आहे, आपल्या जीवनामधील आई वडील असेल, श्री स्वामी समर्थ महाराज असेल, तर त्यांना तुम्ही गुरु मानलेला आहे, तर त्यांचा आशीर्वाद आवर्जून घ्यावा, त्यांची पूजा आवर्जून करावी आणि त्याचबरोबर या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आपल्याला शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ करायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला आंघोळीचं पाणी हे गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी श्री स्वामी समर्थ महाराजांना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे हळद. चिमूटभर हळद आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे गुरुबळ जे आहे ते जास्त प्रमाणात वाढलेलं आहे किंवा आपल्या जीवनामध्ये जी गुरुची प्रचिती आपल्या जास्तीत जास्त जीवनामध्ये येत नसेल व आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यशप्राप्ती मिळत नसेल, त्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर तीळ का टाकावे? तर पहा, तीळ टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रुपीडा, करणीबाधा झालेली असेल म्हणून काळ्या तिळाचा उपयोग अशा पद्धतीने केला जातो. म्हणून काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, कारण त्याचा अर्क जो आहे त्याचे तेल उतरायला हवे अशा पद्धतीने आंघोळ आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. किंवा गंगेमधून तुम्ही जर हे गंगाजल आणले असेल तर अतिशय उत्तम आहे, कारण गंगेमध्ये स्नान केल्याने तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपले जे पूर्वज आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. आणि आपल्याला जे पितृदोष लागलेला आहे किंवा एखादी वाईट शक्तीचा प्रभाव जास्त प्रमाणात असेल, नकारात्मकता असेल, ती दूर करण्यासाठी गंगाजल अतिशय पवित्र मानले जाते. पण गंगेमध्ये स्नान केले तर नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होत असतात. म्हणून गंगाजल अर्धा चम्मच आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकावे. त्याचबरोबर जे गोमूत्र आहे नंतर अर्धा चम्मच आपल्याला गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर पहा, कोणतीही जागा शुद्ध करण्यासाठी, पवित्र करण्यासाठी गोमूत्र याचा वापर केला जातो आणि ती जागा शुद्ध होत असते. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे, ज्यामुळे आपलं मन पवित्र होते आणि आपले जे काम करायला जातो तर ते कामामध्ये यशप्राप्ती होत असते आणि अडथळे निर्माण होत नाही.
आणि त्याचबरोबर चौथी वस्तू आहे ती म्हणजे कापूर. तर पहा, कापूर शत्रुपीडा, वाईट शक्तीचा नाश, त्याचबरोबर करणी बाधा झालेली आहे किंवा नकारात्मकता लागलेली आहे ती दूर होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वडी कापुराची, भीमसेन कापुराची वडी टाकायची आहे. अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. तर पहा, आंघोळ करत असताना तुम्ही कोणती चूक करता ज्यामुळे या जे आंघोळ करत आहात त्याचं पूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. तर पहा, सर्वात प्रथम चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला मांडी घालून बसायचं आहे. त्यानंतर आंघोळीचा एक मग आपल्या उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे, शेवटी डोक्यावर घ्यायचा आहे. त्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला निर्वस्त्र राहून आंघोळ न करता ही शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळही करायची आहे, ज्यामुळे पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला लाभत असते आणि आपल्या जीवनातील अडथळे, शत्रुपीडा, करणी बाधा, नकारात्मक दोष कमी होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. आपल्याला नोकरीमध्ये यशप्राप्ती होते, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद असेल ते कमी होत असतात. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय नक्की करून पहा.